सर्व अकोला पोलिसांची एसआयटी चौकशी झाली पाहिजे. जर मला न्याय द्यायचा असेल ना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, तर मला जिवंतपणे द्या, मेल्यावर नका देऊ. यांचे सर्वांचे सी डी आर काढा. आर जे हॉटेलला हे गळाभेट कशी घेऊ शकता आरोपीची? एल सी बीचा कोण अधिकारी आहे जो गुंडांना मोकाट सोडतो? त्यांनी सोपं समजलं का? एक Amol Mitkari मरून जाईल पण न्याय घेऊनच मरेल, तसा नाही मरणार. आणि तुमच्या माध्यमातून मी सांगतोय, जरा जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मला टी व्हीवर पाहत असतील तर हे बरं नाही चित्र महाराष्ट्रासाठी. अशा प्रकारे जर खुनशी लोक सत्तेमध्ये तुम्ही बसवले त्या राज ठाकरेंच्या पक्षासारखे, महाराष्ट्रात आग लागेल, आग. गोरगरीब लोक मरून जातील. इथं काय केलं अकोला पोलिसांनी? खलरक्षण आहे आणि सदनिग्रहण सदनिग्रहण आहे. म्हणजे जे हरामखोर आहेत त्यांना तुम्ही रक्षण देताय आणि जो प्रामाणिकपणे एका संविधानिक पद्धतीनं त्या आंदोलनाला सामोरं गेला, माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी अकोला जिल्हा, फक्त एक सांगतो, अकोला जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था बिघडू नये याकरता मला स्वतः सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे पी आय अजित जाधव भेटायला आल्यानंतर मी त्यांना शब्द दिला होता की आम्ही कालचा मोर्चा रद्द करू, कारण एका मुलाचा अंत्यसंस्कार आहे. मी आमच्या जिल्हाध्यक्ष कृष्णराव अंधारे यांना सांगितलं आणि विनंती केली की तो कालचा मोर्चा रद्द करा. एका शब्दात राष्ट्रवादीने तो रद्द केला. एवढी नैतिकता आमची. का? पोलिसांवर आमचा विश्वास होता. काय झालं आज सकाळपासून? तो कोण टप्परशाप तिकडचा पकडला काय गालट, त्यानं कुंडी मारली. हा त्याचा बाप कुठं लपलाय? तो साबळ्या सुटलाय, तो जाहीर बोलतोय, चिथावणी देतोय. सुटल्यानंतर एखादा आरोपी त्याला बेल भेटल्यानंतर तो अकोल्यातल्या अकोल्यात राहून मला धमक्या देतोय. ही काय पद्धत आहे? हे नाही खपून घेणार. बाकीचे आमदार खपून घेतील पण Amol Mitkari नाही खपून घेणार.
मध्ये ते बोलले.
मार तो मारायची सुपारीच घेतली ना, पण तो कोणाच्या भरोशावर मारतोय? पोलिसांच्याच भरोशावर ना. एखादा किती मोठा आरोपी असला, अरे हा हा जर मर्द असताना मर्द एखादा हल्ला केल्यावर कसा लष्कर येतोय बा म्हणतोय की आम्ही हल्ला केला, आम्ही ते जबाबदारी स्वीकारतो. हे मर्द आहेत का मग? यांच्यापेक्षा तर लष्कर येतोय बा पुरला. हे साले ढुंगणाले पाय लावून पळून गेले. यांच्या मालकाचंच भाषण आहे की मला माझा सैनिक तसा तसं, मग पळून काय गेला तुझा सैनिक? त्याच्यात दम होता आणि तो एका बापाची अवलाद होता, तर तिथंच त्यांना थांबायला पाहिजे. साला ढुंगणाला पाय लावून पळतो आणि तिथून घरातून देतो का धमकी आम्हाला? मर्द तो असतो तो समोरासमोर भिडतो. चल सांग कुठं यायचं, एकटा ये, पण तुझी ते रानडुकरं नको आणू सोबत, एकटा ये एकटा, तुझ्या माईनं दूध पाजलं असेल. आणि मग Amol Mitkariशी भेट ना. माझ्यावर काय नीच बोलताना बोलतो, बोलता आम्हाला येत. जर जास्त संस्कृतीच्या बाहेर बोललो तर पक्षातून हकालपट्टी होईल माझी. पक्षाची ही विचारधारा नाही. Amol Mitkari वायात बोलला, हकालपट्टी. राजकारण माझं राजकारणाच्या भरोशावर नाहीच ना मी. माझा फुलेशाहू आंबेडकर शिवाजी महाराजांचा विचार महाराष्ट्रात जिवंत आहे. हकालपट्टी होईल, हे गोळ्या मारतील, हे गोळ्या मारणार आहेत मला आज.
अकोला पोलीस त्यांच्या रिव्हॉल्वरच्या सहा गोळ्या अलर्टवर ठेवलेल्या आहेत. माझ्या मृत्यू जर झाला तर त्याला कर्णवाळा दोषी जितका असेल त्यापेक्षा जास्त अकोला पोलीस दोषी असेल, हे तुमच्या प्रसारमाध्यमांसमोर मी सांगतो.
तो हॉटेलला येणार आहे, वेळ आहे अजून.
जर त्याला आव-, आवरत नाही तुम्ही, साला उघडा प्रेस घेतोय, कोणाच्या भरोशावर हिंमत करतोय हरामखोर, त्याला आवरा, त्याला आणा मुसके आवडून आणि मग बोलवा मला चर्चेला.
जातो तिकडं एक वीस एक वीस एक मिनटं अजून, वीस एक मिनटात येणार. हॉटेल बाजूलाच आहे.
मी.